नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की प्रतिमाला अजूनही शुद्ध आलेली नसते. त्यामुळे आता इकडे सायली उठून अर्जुन जवळ जाते आणि अर्जुनला सांगू लागते की अजूनही त्यांना शुद्ध आली नाही, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूया का? तेव्हा अर्जुन नकार देतो. माझं अश्विनशी बोलणं झालेलं आहे आणि त्याचं म्हणणं आहे की घरी राहून त्यांची तब्येत सुधारू शकते. तेव्हा मात्र सायली म्हणते, हे पण म्हणणं अगदीच योग्य आहे, कारण त्यांच्या घरी त्यांना लवकरच बरं वाटेल, पण मला त्यांची फार काळजी वाटते आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नको, तू रात्रीपासून झोपलेली नाहीस, तू एक काम कर, तू आता फ्रेश होऊ नये, मी बसतो इथे. तर तेव्हा सायली तयार नसते. नाही, जोपर्यंत प्रतिमा त्यांना शुद्ध येत नाही तोपर्यंत मात्र मी इथून कुठेही जाणार नाही, मी इथून हलणार सुद्धा नाही, असं सायली आता अर्जुनला ठणकावून सांगते. दुसरीकडे अर्जुन म्हणतो, कालपर्यंत आपण एक्सपोबद्दल बोलत होतो, कसं करायचं काय करायचं, आणि आज रात्रीपासून बघ ना कसं झालं आहे, आज आपल्या तोंडामध्ये त्या विषय सुद्धा नाहीये. खरं तर आता तो कार्यक्रम काही तासातच सुरू होणार आहे. तेव्हा मात्र इकडे सायली म्हणते, हो मला माहिती आहे, पण आता प्रतिमा आत्यांची तब्येत महत्त्वाची आहे, साक्षीसाठी आणि त्या महिपतसाठी आपण कधीतरी अजून वेळ काढूया, कारण ते जास्त महत्त्वाचं नाहीये. तेव्हा अर्जुन मात्र आता सायलीच्या बोलण्याने खुश होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता एक्सपोमध्ये महिपतला असं वाटतं की सायली अर्जुन आलेले नाही, म्हणून आता तो प्रतापच्या जवळ जातो आणि welcome म्हणून हात पुढे करतो. तेवढ्यातच तो हात आता अर्जुन हातात घेतो आणि thank you mister Mahipat असं म्हणतो. तुम्ही आमचं काहीही वाकडं करू शकणार नाही असं आता अर्जुन सांगू लागतो. दुसरीकडे आता महिपत प्रियाला जबरदस्तीने पाणी पाजतो आणि म्हणू लागतो, तुला सांगितलेलं काम जमलं नाही ना, आता जर त्यांनी इथे येऊन काही गोंधळ घातला ना त्या अर्जुनने, मग मी तुझी कशी वाट लावतो ते बघ. दुसरीकडे मात्र अर्जुन आणि सायली आता गुपचूपपणे महिपतच्या घरात घुसतात आणि सायली साक्षीविरुद्ध आता सायली आणि अर्जुन हे दोघेही पुरावे शोधण्यासाठी तिथे आलेले असतात. सायली म्हणते की आता साक्षीविरुद्ध पुरावा सापडल्याशिवाय आज आपण इथून जायचं नाही आणि दोघे तर ठरलं तर मग म्हणतात आणि कामाला सुरुवात करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.